इसम नामे अबरार रौप शेख, वयवर्ष 24, राहणार घर नंबर 587, टिपू सुलतान चौक, नवीन विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2023 2025 या कालावधीमध्ये मोटरसायकल बनावट चावीने अथवा हँडल लॉक तोडून चोरी करणे, घरफोडी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाणेकडून maharashtra पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ व ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 3250/2025 दिनांक 15/12/2025 अन्वये इसम नामे अबरार रऊफ शेख, वयवर्ष 24, राहणार घर नंबर 587, टिपू सुलतान चौक, नवी विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरता तडीपार केले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.